नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याच्या दरात सतत घसरण. बघा तुमच्या शहरातील नवीन दर काय असतील, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, व्यापारी सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी सराफा बाजारात सोन्या चांदीच्या दरात विक्रमी घसरण दिसून आली. या घसरणीमुळे ग्राहकांच्या मनात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सोमवारी सकाळी सराफा बाजार सुरू होताच घसरणीचा काळ सुरू झाला आणि सायंकाळपर्यंत लक्षणीय घट नोंदवली गेली. गेल्या व्यापार आठवड्याच्या शेवटच्या दिवसाच्या तुलनेत म्हणजे शुक्रवारच्या तुलनेत आज मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. मित्रांनो, जेव्हापासून मोदी सरकारने कस्टम ड्युटीचे शुल्क कमी केले आहे तेव्हापासून घटीचा ट्रेंड सुरू आहे. या निर्णयामुळे सोन्या चांदीच्या किमती कमी होऊन सर्वसामान्य नागरिकांना फायदा होत आहे. परिणामी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. मित्रांनो, खरेदीसाठी योग्य वेळ काय आहे? तज्ज्ञांच्या मते जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वेळ वाया घालवू नका. सध्याची परिस्थिती ग्राहकांसाठी अनुकूल आहे. तुम्ही सॉफ्ट मारून पैसे वाचवू शकता, कारण अशा ऑफर पुन्हा पुन्हा येत नाही. मात्र सराफा बाजारातील काही तज्ज्ञांच्या मते येत्या काही दिवसात सोन्या चांदीच्या दरात किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्यापार आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोन्याच्या दरात लक्षणीय घट नोंदवली गेली. या घसरणीनंतर ग्राहकांची गर्दी वाढली. सराफा बाजारात विविध प्रकारच्या सोन्याचे दर याप्रमाणे असतात. म्हणजे नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोने म्हणजे चोवीस कॅरेट सोने एकोणसत्तर हजार एकशे सतरा रुपये प्रति दहा ग्रॅम, तर नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे म्हणजे तेवीस कॅरेट सोने अडुसष्ट हजार आठशे चाळीस रुपये प्रति तोळा, तर नऊशे सोळा शुद्धतेचे बावीस कॅरेट सोने त्रेसष्ट हजार तीनशे अकरा रुपये प्रति दहा ग्रॅम, तर सातशे पन्नास शुद्धतेचे अठरा कॅरेट सोने एकावन्न हजार आठशे अडतीस रुपये प्रति दहा ग्रॅम, तर पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे म्हणजे चौदा कॅरेट सोने चाळीस हजार चारशे तेहतीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदीच्या दरातही घसरण. सोन्याप्रमाणे चांदीच्या दरातही विक्रमी घसरण नोंदवण्यात आली. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा चांदीचा दर अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये प्रति किलो इतका नोंदवला गेला आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.